नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मलेशिया आणि सिंगापूरचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. भारत आणि सिंगापूर यांच्यात महत्त्वाच्या 10 करारांवर स्वाक्षऱ्या. असहिष्णुतेबाबत आमिर खाननं केलेल्या वक्तव्यावरून राजकीय वाद वाढला. भाजपासह विविध स्तरातून टीकेची झोड, तर काँग्रेसकडून आमिर खानच्या वक्तव्याचं समर्थन. अत्याधुनिक बदल आत्मसात करून शेतीचं अर्थशास्त्र बदलण्याचं माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचं शेतकऱ्यांना आवाहन. शिखांचे पहिले गुरु गुरु नानक यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि भारत दक्षिण आफ्रिका यांच्यात आजपासून नागपूर इथं तिसरा क्रिकेट कसोटी सामना. फिरकीला अनुकूल खेळपट्टीवर भारताचं पारडं जड. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मलेशिया आणि सिंगापूरच्या यशस्वी दौऱ्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल रात्री मायदेशी परतले. सिंगापूर दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय समुदायासमोर भाषण केलं. भारतीय नागरिक जगात जिथं कुठं गेले त्या त्या देशाच्या संस्कृतीशी त्यांनी जमून घेतलं. आज जग वेगानं बदलतं आहे, मग भारतानं का बदलू नये, असं पंतप्रधान म्हणाले. भारत आणि सिंगापूर यांच्यात 10 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान ली सियान लुंग यांच्यात सिंगापूरमध्ये चर्चा झाल्यानंतर संरक्षण सहकार्य, सायबर सुरक्षा आणि नागरी हवाई वाहतूक या संदर्भात महत्त्वाचे करार झाले. परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी आणखी आर्थिक सुधारणा केल्या जातील, अशी ग्वाही मोदी यांनी आपल्या सिंगापूर दौऱ्यात दिली. सिंगापूर इथं आयोजित आर्थिक परिषदेत बोलताना नरेंद्र मोदी यांनी 2016मध्ये वस्तू आणि सेवा कर लागू होईल असं आश्वासनही दिलं. संसदेचं हिवाळी अधिवेशन शांततापूर्ण व्हावं तसंच जनहिताची अधिकाधिक विधेयकं संमत व्हावीत यासाठी सरकार पूर्ण प्रयत्न करत आहे, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल दिली. उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली इथं केंद्रीय मंत्रिमंडळाची विशेष बैठक झाली, त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. वस्तू आणि सेवा कर विषयक विधेयकासह प्रलंबित सर्व विधेयकं संमत करून घेण्यासाठी सरकार विरोधकांच्या संपर्कात आहे, असंही ते म्हणाले. बहुतांश पक्षांचा जीएसटीला पाठिंबा असून विरोधकांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर चर्चा चालू असल्याचंही ते म्हणाले. या संदर्भात आज सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली आहे. या अधिवेशनात 38 विधेयकं मांडली जाण्याची शक्यता आहे.
संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरळीत पार पडावं यासाठी लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी पुढाकार घेतलाय. सर्व सदस्यांनी अधिवेशनादरम्यान योग्य वर्तणूक ठेवावी तसं आवाहन त्यांनी एका पत्राद्वारे केलंय. संसदेची शालीनता आणि प्रतिष्ठा कायम राहावी असं वर्तन असावं अशी अपेक्षा त्यांनी या पत्रात व्यक्त केली आहे. संसदेतल्या गोंधळामुळे शांतता आणि शालीनतेचा भंग होतो आणि संपूर्ण देशावर त्याचा विपरीत परिणाम होतो. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरळीत होऊन त्यात कामकाज व्हावं हा या पत्रामागचा उद्देश आहे. नवीन बदल आणि अद्ययावत तंत्रज्ञान आत्मसात केल्यास शेतीचं अर्थशास्त्र बदलता येईल असं मत माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. बोरगावमध्ये शैक्षणिक संकुलाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. माजी मंत्री जयंत पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सध्या कृषी क्षेत्रात अनेक बदल होत आहेत. अद्ययावत तंत्रज्ञानानं विकास साधता येऊ शकतो. 8 महिन्यात ऊसाचं पीक घेता येऊ शकतं. असे बदल आत्मसात करून शेतीचं अर्थशास्त्र बदलण्याचं आवाहन पवार यांनी केलं. शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करत पुढील पिढीला शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. जगाचे व्यवहार समजण्यासाठी इंग्रजी भाषेचं ज्ञान महत्त्वाचं आहे असं ते म्हणाले. महिलांना संधी आणि अधिकार दिल्यास देशाची झपाट्यानं प्रगती होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. चित्रपट अभिनेता आमिर खान यानं देशातल्या असहिष्णुतेसंदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वाद निर्माण झाला. भाजपनं या वक्तव्यावर टीका केली आहे, तर काँग्रेसनं आमिर खानची पाठराखण केली आहे. असहिष्णुतेच्या मुद्द्यावर आमिर खाननं केलेलं वक्तव्य खेदजनक असल्याचं भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते शाहनवाज हुसेन यांनी म्हटलंय. तसंच या वक्तव्याला काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी दिलेलं समर्थन पाहता भाजपा आणि केंद्र सरकार विरोधातलं हे षडयंत्र असल्याचा आरोप हुसेन यांनी केलाय. मुंबईत घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. प्रसिद्ध लेखिका तस्लिमा नसरीन यांनी देखील आमिर खानच्या वक्तव्यावर टीका केली आहे. हिंदू देवदेवतांवर तयार केलेल्या चित्रपटात अभिनय करून आमिर खाननं कोट्यवधी रुपये कमावले, यापेक्षा जास्त सहिष्णुतेची अपेक्षा हा अभिनेता कशी काय करू शकतो असा सवाल नसरीन यांनी उपस्थित केला. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अभिनेता आमिर खानच्या वक्तव्यापेक्षा दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण पत्करणाऱ्या कर्नल संतोष महाडिक याचं बलिदान अधिक महत्त्वाचं आहे असं मत व्यक्त केलं. सातारा जिल्ह्यात पोगरवाडी इथं शरद पवार यांनी कर्नल संतोष महाडिक यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्याप्रसंगी ते बोलत होते. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 2015-16 या वर्षापासून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना राबवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. विमा कंपन्यांना विमा हप्त्याची रक्कम दिल्यापासून 12 महिन्यांसाठी शेतकऱ्यांना 2 लाख रुपयांचं विमा संरक्षण मिळणार आहे. या योजनेसाठी आवश्यक असलेला निधी वितरित करायलाही मंत्रिमंडळ बैठकीत काल मान्यता देण्यात आली. स्वच्छ महाराष्ट्र अभियानासाठी स्वच्छ कोष स्थापन करण्याला मंत्रिमंडळाच्या या बैठकीत मंजुरी दिली गेली.
ठाणे जिल्ह्याच्या विभाजनानंतर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील जिल्हानिहाय संवर्गातील गट क आणि गट ड मधील सरळ सेवा भरतीसाठी आदिवासी आरक्षणाची फेररचना करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. नाशिक इथल्या महाराष्ट्र पोलीस अकादमी या पोलीस प्रशिक्षण संस्थेला पुण्याच्या यशदा या संस्थेच्या धर्तीवर स्वायत्तता प्रदान करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. हिंगोली जिल्ह्यात मागील 7 महिन्यांमध्ये 7427 महिलांना जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमाचा लाभ मिळाला असून त्यामुळे अत्यवस्थ माता आणि बाळांचे जीव वाचले आहेत. गरोदर मातांना घरून रुग्णालयात ने आण करण्यासाठी हिंगोली जिल्ह्यात एकूण 33 रुग्णवाहिका कार्यरत असून त्यांना 102 हा टोल फ्री क्रमांक फिरवून ही सुविधा तत्काळ मिळू शकते. घरी प्रसूती झालेल्या मातेला 500 रुपये, खासगी रुग्णालयात सिझर झालेल्या मातेला 1500 रुपये देण्यात येत असून गेल्या वर्षभरात 5885 मातांना हा लाभ देण्यात आला, अशी माहिती हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. आकाश कुलकर्णी आणि बालरोगतज्ञ डॉ. गोपाल कदम यांनी दिली. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायती ऑप्टिकल फायबर केबलनं जोडण्याचा प्रकल्प भारतीय दूरसंचार विभागानं हाती घेतलाय. रत्नागिरी जिल्ह्यात 383 ग्रामपंचायतींपैकी 57 ग्रामपंचायतींचं काम पूर्ण झालंय. येत्या 6 महिन्यात उर्वरित काम पूर्ण होईल, अशी माहिती BSNLचे महाप्रबंधक सुहास कांबळे यांनी दिली. यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीत इंटरनेट सेवा देणं आता शक्य होणार आहे. या दोन्ही जिल्ह्यात 3 लाख ग्राहक असून यावर्षी 22,000 नवे ग्राहक BSNLनं मिळवलेत. चिपळूण आणि रत्नागिरी या दोन शहरात लवकरच वायफाय तर गणपतीपुळे इथं हॉटस्पॉट सेवा सुरू केली जाणार आहे, असंही कांबळे यांनी सांगितलं. रत्नागिरी विभागातले कंत्राटी कामगारांचे प्रश्न निकाली निघाले असून ई निविदांमुळे निविदा प्रक्रिया ही पारदर्शक झाल्याचं त्यांनी सांगितलं. विश्वशांती केंद्र माईर्स MIT आणि ज्ञानेश्वर संत श्री तुकाराम महाराज स्मृती व्याख्यानमाला न्यासाच्या वतीनं पुण्यात 20व्या संत श्री ज्ञानेश्वर आणि संत श्री तुकाराम स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. ऑल इंडिया इमाम ऑर्गनायझेशनचे प्रमुख इमाम उमर अहमद इलियासी यांनी या व्याख्यानमालेचं उद्घाटन केलं. महिला, गुरु आणि वडीलधाऱ्यांचा आदर ही आपली परंपरा आहे. या परंपरेच्या जपणुकीतूनच देश प्रगतीपथावर जाईल, असं मत इलियासी यांनी व्यक्त केलं. जगभर चालू असलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर सर्व धर्मगुरूंनी एकत्रितपणे समाजाला दिशा देण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. अर्कचित्रकार सुरेश लोटलीकर यांच्या कुंचल्यातून साकार झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आतापर्यंतच्या 89 अध्यक्षांच्या अर्कचित्रांचं प्रदर्शन पुण्यात भरवण्यात आलंय. 89व्या साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्ष PD Patil यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. संमेलनाच्या अध्यक्षपदी श्रीपाल सबनीस यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. येत्या 27 नोव्हेंबरपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे.
देशभरात आज मोठ्या उत्साहात गुरु नानक जयंती साजरी होते आहे. शिखांचे पहिले गुरु म्हणून गुरु नानक ओळखले जातात. त्यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. अमृतसरच्या सुवर्ण मंदिरासह देशभरातील गुरुद्वारांमध्ये भाविकांची गर्दी दिसते आहे. गुरु नानक जयंती प्रकाश पर्व म्हणजेच प्रकाशाचा सण म्हणून साजरा करण्यात येतो. गुरुद्वारांमध्ये शबर कीर्तन, गुरुवाणीचा पाठ आणि लंगरांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्याच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे हौशी राज्य नाट्य स्पर्धांना महाराष्ट्रातल्या विविध केंद्रांवर सुरुवात झाली आहे. यंदा राज्य नाट्य स्पर्धेचं हे 55वं वर्ष. कोल्हापुरातल्या शाहू स्मारक भवन इथं महापौर अश्विनी रामाणे यांच्या हस्ते कोल्हापूर केंद्रावरच्या या स्पर्धेचं उद्घाटन झालं. कोल्हापूरच्या तुकाराम माळी तालीम मंडळानं सादर केलेल्या साखर खाल्लेला माणूस या नाटकाच्या प्रयोगानं स्पर्धेला सुरुवात झाली. कोल्हापूर केंद्रावर एकूण 15 नाट्यसंघ सहभागी झालेत. इथली स्पर्धा 10 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. राज्यभर चालणाऱ्या या नाट्यस्पर्धा रंगभूमीवर पाऊल ठेवण्याचं हक्काचं व्यासपीठ समजल्या जातात. या स्पर्धेच्या निमित्तानं नाट्य चळवळीमधील वेगवेगळे प्रयोग अनुभवण्याची संधी नाट्यप्रेमींना मिळत असते.
आणि रात्री 2 वाजता तर तुम्हाला फोन घ्यायची सुद्धा शुद्ध नसते.
कुठं गेली आहे तुझ्या? फोन बंद लागतोय तिचा.
ती गेली आहे तिच्या ऑफिसच्या पार्टीला.
या अथांग समुद्रात गटांगळ्या खाणाऱ्या या तुच्छ जीवाला मोक्षाचा मार्ग दाखवता.
मेळघाटातील हरिसाल इथं वनौषधींची लागवड करण्यात आली आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळख असलेल्या मेळघाटमधील हरिसाल इथल्या निसर्ग निर्वचन संकुलातील 1 एकर जमिनीवर वनौषधींची लागवड करण्यात आली आहे. वन विभागाच्या वतीनं वन परिक्षेत्र अधिकारी आणि 2 महिला वनरक्षकांच्या मदतीनं हा प्रकल्प आकाराला आला आहे. शतावरी, कोरफळ, गवती चहा, अडुळसा, तुळस, अश्वगंधा, नागरमोथा, आंबे हळद, कडुनिंब अशा अनेक वनौषधी इथे लावण्यात आल्या आहेत.
साध्या साध्या गोष्टी आहेत ह्या, ज्या कुणाला म्हणजे माहीत नाही. रोशा गवत आहे, गवती चहा आहे. लोक आता ग्रीन टी घेतात, पण हे एकदम ओरिजिनल आहे. याचे पानं चहामध्ये यूज केले की फॅट्स कमी होतात. त्याच्यानंतर रानकांदा आहे, जर कानाचे काही आजार असले तर त्याच्यावर त्याचा यूज होतो. रानवांगी आहे, त्याचे बी जे आपले दंतरोग असते त्याच्यावर यूज होतो. खूप महत्त्वाचे आहेत. तर त्यांना सगळ्या वनस्पती आम्हाला इथे एकत्रित करायचे आहेत. अजून आमच्याकडे छोटंच जागा होती म्हणून ही आम्ही 48 प्रकारच्याच लावल्या, पण अशा काही खूप वनस्पती आहेत ज्या आम्हाला इथे आणून लावायच्या आहेत. त्यांचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, लोकांना ते कळू द्यायचं आहे. त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
मेळघाटच्या जंगलात अनेक प्रकारच्या वनौषधी आहेत, मात्र याची माहिती सर्वसामान्यांना नाही. ती या बागेमुळे होऊ शकेल. अवघ्या 1 वर्षाच्या कालावधीत हा वनौषधी प्रकल्प नावारूपाला आला आहे. अद्याप हा प्रकल्प पूर्णतः विकसित व्हायचा आहे. झाडांची वाढ झाली, प्रकल्प पूर्ण विकसित झाला की प्रकल्पाला भेट देणाऱ्या पर्यटकांच्या संख्येतही नक्कीच वाढ होईल.
पुरोगामी महाराष्ट्राचे शिल्पकार, राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज 31वी पुण्यतिथी. त्यानिमित्तानं राज्यात विविध ठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्यासाठी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. 12 मार्च 1913 रोजी सातारा जिल्ह्यातल्या देवराष्ट्रे गावी जन्मलेल्या यशवंतराव चव्हाण यांनी 1938 मध्ये मुंबई विद्यापीठातून इतिहास आणि समाजशास्त्र विषयात पदवी संपादन केली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्यांनी उपपंतप्रधान, केंद्रीय संरक्षण मंत्री, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री अशी महत्त्वाची पदं यशस्वीपणे सांभाळली. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आजपासून नागपूर इथं तिसरा क्रिकेट कसोटी सामना सुरू होतोय. 4 कसोटी सामन्यांच्या मालिकेत मोहाली इथं झालेला पहिला सामना जिंकून भारतानं मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. तर बंगळुरू इथला दुसरा सामना पावसामुळे अनिर्णित राहिला. आजचा हा तिसरा सामना जिंकून मालिका जिंकण्याचा भारताचा प्रयत्न असेल. दुसरीकडे फिरकी गोलंदाजीसमोर चाचपडणाऱ्या दक्षिण आफ्रिकेच्या संघासाठी या सामन्यात मोठं आव्हान असेल. विदर्भ क्रिकेट असोसिएशनची खेळपट्टी फिरकीला साथ देईल अशी शक्यता वर्तवली जात असल्यानं भारताचं पारडं जड आहे. हवामान. मध्य पूर्व अरबी समुद्र ते दक्षिण गुजरात या प्रदेशावर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मलेशिया आणि सिंगापूरचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. भारत आणि सिंगापूर यांच्यात महत्त्वाच्या 10 करारांवर स्वाक्षऱ्या. असहिष्णुतेबाबत आमिर खाननं केलेल्या वक्तव्यावरून राजकीय वाद वाढला. भाजपासह विविध स्तरातून टीकेची झोड, तर काँग्रेसकडून आमिर खानच्या वक्तव्याचं समर्थन. अत्याधुनिक बदल आत्मसात करून शेतीचं अर्थशास्त्र बदलण्याचं माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांचं शेतकऱ्यांना आवाहन. शिखांचे पहिले गुरु गुरु नानक यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि भारत दक्षिण आफ्रिका यांच्यात आजपासून नागपूर इथं तिसरा क्रिकेट कसोटी सामना. फिरकीला अनुकूल खेळपट्टीवर भारताचं पारडं जड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.